नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 2024च्या विधानसभा निवडणुका येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यात त्याची आचारसंहिता लागणार आहे. तर त्याच्यापूर्वी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अनुदान, विमा ह्या गोष्टी देणं बाकी असताना सरकारने लाडकी बहीण योजना नावाचा एक योजना आणली, ज्याच्या माध्यमातून त्यांना महिलांची मतं मिळवता येतील. कारण शेतकरी मोठ्या प्रमाणात सरकारवर नाराज असल्यामुळं आता आपण शेतकऱ्यांना खुश करू शकत नाही किंवा शेतकऱ्यांची नाराजी दूर करू शकत नाही, म्हणून सरकारने हा नवीन जुमला आणला लाडकी बहीण योजनेचा, जो फक्त 2 महिने चालणार होता, परंतु त्यांच्या दुर्दैवानं निवडणूक यांच्या केंद्रीय नेतृत्वाने लांबवल्यामुळं पुन्हा आता यांना आणखी 2 महिन्याचं महिलांना हे जे आहे अनुदान 2 महिन्याची लाडकी बहिणीचे पैसे देण्याची वेळ यांच्यावर आलेली आहे. वेगवेगळ्या योजना त्यांच्यात काटछाट करून हा पैसा यांनी तयार केलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी. सरकारी कॉन्ट्रॅक्टरचे पैसे दिलेले नाही, सरकारी जे नोकर आहे त्यांना पगार कपात किंवा तो पगार नंतर देण्याचा यांनी विचारणा केलेली आहे, परंतु त्याला सरकारी नोकर तयार नाही आहेत. वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या जे योजना आहेत त्या थांबवून ही लाडकी बहीण योजना राबवण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. परंतु कोणकोणत्या गोष्टी शेतकऱ्यांच्या देय आहे किंवा शेतकऱ्यांना येणं गरजेचं आहे सरकारकडून, ज्या यांनी जाहीर केलेलं आहे, परंतु त्यांना त्या देता आलेल्या नाही आत्तापर्यंत. खरीप 2023मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी कांदा अनुदान जाहीर केलेलं होतं, कारण कांद्याला 200 ते 300 रुपये भाव मिळत असताना, म्हणजे त्यावेळेस नरेंद्र मोदी सरकार होतं केंद्रात, ते झोपलेलं होतं. आता जसं निवडणूक लागल्यानंतर पुढं येऊन ते सांगायला लागले की आम्ही कांद्याचे निर्यात शुल्क हटवलं, परंतु त्यांनीच ते निर्यात शुल्क लावून शेतकऱ्यांना खड्ड्यात घालण्याचं किंवा शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम केलेलं होतं. 200-300 भाव कांद्याला मिळत असताना ते झोपून राहिले होते, बिळात लपले होते. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्यानंतर खरीप 2023चा लाल कांद्याचं अनुदान बऱ्याच शेतकऱ्यांना, म्हणजे जवळजवळ 60% शेतकऱ्यांना जे आलेलं नाही आहे, 40% शेतकरी अशांनाच फक्त आलं की जे शेतकऱ्यांचं थोडं थोडं अनुदान होतं ते आलं. त्याच्यानंतर खरीप 2023चा पीक विमा जो त्यांनी देणं अपेक्षित होतं आजपर्यंत, त्याच्याबद्दल खूप साऱ्या तारखा त्यांनी यावेळी निवडणुकीच्या तोंडावर दिल्या होत्या, 15 जुलै, 15 ऑगस्ट, 15 सप्टेंबर, आता त्या निघून गेलेल्या आहे, परंतु पीक विमा अजूनही पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना आलेला नाही आहे.
पीक विमा कंपन्यांकडून भाजप आणि यांच्या मित्रपक्षांनी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून निवडणुकींसाठी पैसा घेतला. त्याच्यामुळं त्यांच्या खाली ते मिंदे असल्यामुळं किंवा आता विमा कंपन्या यांचं ऐकत नाही अशी परिस्थिती असल्यामुळं तो पीक विमा पेंडिंग आहे गेल्या वर्षीचा, तो देणं अपेक्षित होतं, तो दिलेला नाही. त्याच्यानंतर फेब्रुवारी मार्च, गेल्या फेब्रुवारी मार्चमध्ये इथल्या राज्य सरकारने महाराष्ट्रात दुधाचे भाव अतिशय पाण्यापेक्षाही कमी होते, म्हणजे 20 रुपये भाव असल्यामुळं प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांनी सरकारविरुद्ध आंदोलनं केल्यामुळं यांनी फेब्रुवारी आणि मार्चमध्ये अनुदान जाहीर केलेलं होतं 5 रुपये, ते अनुदानसुद्धा त्यांनी अर्धवटच दिलं. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कमी अनुदान आहे, म्हणजे ज्यांचं दूध कमी आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान दिलं, उर्वरित शेतकऱ्यांना तोंडाला पाणी पुसली आणि हा पण एक जुमला ठरला. ते अनुदान अजून देणं बाकी आहे. त्याच्यानंतर पुन्हा आत्ता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 2024 इथं पण भाव कमी असल्यामुळं निवडणुकी तोंडावर आली, आपल्या विरुद्ध प्रचंड प्रमाणात असंतोष आहे, नाराजी आहे शेतकऱ्यांमध्ये. म्हणून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांची नाराजी कमी करण्यासाठी त्यांनी परत ह्या 3 महिन्यासाठी अनुदान 5 रुपये अनुदान प्रति लिटरला जाहीर केलं. अनुदान जाहीर करताना विखे पाटील जे राज्याचे महसूल आणि दुग्ध विकास मंत्री आहेत त्यांनी सांगितलं होतं की जुलै महिन्यापासून म्हणजे जुलैचं पहिलं 10 दिवसाचं ज्यावेळेस पेमेंट होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच शेतकऱ्यांना अनुदान 5 रुपये प्रति लिटरप्रमाणे त्यांच्या खात्यात जमा करू. परंतु जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, आता सप्टेंबर महिना संपत आलेला आहे, परंतु अजून जुलैच काय ऑगस्ट, सप्टेंबर कुठल्याच महिन्याचं अनुदान हे देऊ शकलेले नाही आहे. हा एक जुमला यांनी शेतकऱ्यांच्या तोंडावर मारलेला आहे, शेतकऱ्यांच्या तोंडावर पानं पुसलेली. त्याच्यानंतर खरीप 2023 म्हणजे गेल्या वर्षी शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कापसाला अत्यंत कमी भाव असल्यामुळं शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत यांना इंगा दाखवला होता, यांना मोठ्या प्रमाणात यांचे खासदार पाडले होते. म्हणून आता शेतकऱ्यांना परत खुश करण्यासाठी, शेतकऱ्यांची नाराजी कमी करण्यासाठी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी हेक्टरी 5,000 रुपये सोयाबीन आणि कापसाला अनुदान देण्याचं जाहीर केलं होतं. वास्तविक ते जाहीर केलं होतं लोकसभा निवडणुकीमध्ये, परंतु त्याची अंमलबजावणी करता करता आता ती 15 ऑगस्टला त्यांनी कागदपत्र शेतकऱ्यांकडून जमा करून घेतले होते. आता 15 दिवसात, त्याच्या 15 दिवसात म्हणजे 1 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांना 5,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान देऊ असं सांगितलं होतं, परंतु आता 20 सप्टेंबर आलेला आहे, अजून यांचं कागदच गोळा करायचं काम चालू आहे आणि हे पैसेसुद्धा शेतकऱ्यांना हे देऊ शकलेले नाही. म्हणजे शेतकऱ्यांना अक्षरशः सर्वच दूध, कांदा, कापूस, सोयाबीन आणि इतर सगळ्याच पिकात यांनी शेतकऱ्यांना खड्ड्यात घातलं आणि ते खड्ड्यात घातल्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांना वर काढायचं सोडून तसंच दुसऱ्याच प्रकारची योजना यांनी लाडकी बहीण चालू केली. आता शेतकऱ्यांचं त्वरित अनुदान कांदा, कापूस, सोयाबीन आणि दुधाचं वारंवार शेतकरी एकमेकांकडं विचारपूस करतात, तुझं अनुदान आलं का, माझं अनुदान आलं नाही. अशा प्रकारे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. शेतकऱ्यांची मोठी मागणी आहे की हे अनुदान दूध, कापूस, सोयाबीन आणि कांद्याचं त्वरित आलं पाहिजे. नाही आलं तर शेतकरी यांना लोकसभेपेक्षाही मोठ्या प्रमाणात आपली नाराजी दाखवून देतील आणि यांचे आमदार पाडतील. स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणजे यांची आमदार पाडतील. यांनी कितीही लाडकी बहीण, लाडका दाजी, लाडका भाऊ, लाडका आमका, लाडका तमका आणलं तरी त्याचा काहीही परिणाम यांना साधता येणार नाही, काहीही फळ यांच्या हातात पडणार नाही. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमचे पण वेगवेगळ्या प्रकारचे अनुदानं जर सरकारकडे पेंडिंग असतील, पीक विमा तुमचा आलेला नसेल तर कॉमेंट करा. चॅनल.